गेल्या काही दिवसांपासून मुंबईतून गायब झालेल्या पावसाचं पुनरागमन झालेलं आहे. मानखुर्द, कुर्ला, अंधेरी, पवई, मुलुंड या परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास पावसाच्या सरी कोसळल्या. मुलुंडमध्ये रात्रीपासूनच चांगला पाऊस झालेला आहे, तर वांद्रे परिसरात सुद्धा किरकोळ स्वरूपाच्या सरी ज्या आहेत त्या कोसळलेल्या आहेत. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. येत्या 48 तासांमध्ये दक्षिण कोकणात तर येत्या 3 ते 4 दिवसामध्ये महाराष्ट्रातील उर्वरित भागामध्ये मान्सून पूर्णपणे सक्रिय होईल असा अंदाज मुंबई हवामान विभागानं वर्तवलेला आहे. याशिवाय पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना या परिस्थितीच्या पेरणीवरती कोणताही परिणाम होणार नसल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. सध्याची मान्सूनची स्थिती पाहता विदर्भ आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही पट्ट्यामध्ये अद्यापही मान्सून पूर्णपणे सक्रिय न झाल्याचं सांगण्यात येत आहे.
3-4 दिवसामध्ये मान्सूनचा पुढचा प्रवास जो आहे, खास करून पश्चिम भागातला जो प्रवास आहे तो थोडासा रेंगाळला असं म्हणायला हरकत नाही. त्या ठिकाणी पण पाऊस सक्रिय होईल. याच्यासाठी आपल्याला कमीत कमी 3 ते 4 दिवस वाट बघावी लागेल.